रामकृष्ण हरी माऊली. आजचा दिवस छान जावो. आज 10 ऑक्टोबर आहे. आज Sankashti Chaturthi आहे आणि संकष्टी चतुर्थीचे व्रत हे विघ्न दूर करणाऱ्या श्री गणेशांना समर्पित आहे. ऑक्टोबरमध्ये येणारे संकष्टी ही वक्रतुंड संकष्टी या नावाने सुद्धा ओळखली जाते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरात पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. तुमच्या घरी जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तींची पूजा करून घ्यायची आहे, कुंकू वाहायचं आहे आणि धूप अगरबत्ती कापूर लावून घ्यायचा आहे आणि वातावरण छान असं प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक प्लेट लागेल. एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे उपाय करण्यासाठी आणि त्यात आपल्याला सुखं खोबरं घ्यायचं आहे. तुमच्याकडे प्लेट नसेल तर तुम्ही पंतीसुद्धा घेऊ शकता. जी जी मोठी पंती भेटते ती घ्या. तर एक प्लेट घ्यायची, त्यात आपल्याला टाकायचं आहे सुखं खोबरं आणि त्यात टाकायचं आहे कापूर. कापूर टाकायचा आणि त्यानंतर त्यात विलायची, लवंग ह्या दोन गोष्टी ठेवायच्या आहेत आणि मग ते कापूर देवघरासमोर प्रज्वलित करायचे आहे आणि मंत्र म्हणायचा आहे आणि तूप टाकत टाकत हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ता नमः, ओम श्री विघ्नहर्ता नमः. आपल्याला हा मंत्र पूर्ण कापूर जळेपर्यंत म्हणायचा आहे आणि आपल्याला दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये दोन्ही बाजूला कापूर ठेवायचा आहे. हा उपाय करत असताना घरातील खिडकी दारे उघडायची आहे. आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय लहान आहे पण हा उपाय खूप प्रभावीसुद्धा आहे. तुमच्या घरात वाद असतील किंवा शेजाऱ्यांचे वाद असतील, अजून काही भांडणे असतील, तुमचे कुठलेच काम वगैरे होत नसतील किंवा खूप चिडचिड होत असेल तर तुम्ही 2 लवंग घ्यायच्या आहेत आणि तुम्ही झोपता त्यावेळेस उशीच्या खाली त्या 2 लवंगी ठेवायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर ती लवंग आपल्याला घ्यायची आहे आणि कापुराबरोबर ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर सर्व संकट, सर्व वाद या लवंगीसोबत निघून जाऊ दे असे आपल्याला 5 वेळा म्हणायचे आहे. हे उपाय तुम्हाला फार छोटे वाटत असतील पण हे उपाय खूप प्रभावीसुद्धा आहेत. आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती फार खराब होत चालली असेल किंवा पैसा हातात टिकतच नाही असे वाटत असेल तर तुम्ही रोज किचनमध्ये कापूर जाळा आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला कापूर ठेवायचा आहे. तुम्ही हा उपाय फारत फार 21 दिवस कंटिन्यू करायचा आहे. 21 दिवस हा उपाय करून बघा आणि मग नंतर फरक बघा. तुमची आर्थिक परिस्थिती आपोआप सुधारायला लागेल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हे छोटे छोटे उपाय आहेत पण फार प्रभावी आहेत. तर आजचा दिवस करवाचौथसुद्धा आहे, त्यामुळे लक्ष्मीप्राप्ती धनप्राप्तीसाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणून आज संध्याकाळी तुळशीजवळसुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि शुक्रवार दिवस आहे, लक्ष्मीला समर्पित दिवससुद्धा आहे, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा आज संध्याकाळी लावायचा आहे.
मला असे व्हिडिओ आवडत असतील तर मला सबस्क्राईब, लाईक करा.